नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीत प्रथमच प्रभाग क्रमांक अठरा मधील प्रमुख कार्यकर्ते, नागरिक, सांगली शहरातील हॉटेल व्यावसायिक यांची भारतीय जनता पार्टी लोकसभेचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ नियोजन बैठक शैलेश भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली हॉटेल सौरभ इथं पार पडली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोचं पूजन आणि हार घालून श्री शेखर इनामदार साहेब यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. शेखर इनामदार यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. खासदार संजय काका पाटील यांनी नरेंद्र मोदी यांना जगाचं नेतृत्व करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून तिसऱ्यांदा तुम्ही यशस्वी खासदार म्हणून संसदेत पाठवावं असं प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन केले. माजी आमदार दिनकर पाटील, शैलेश पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येत प्रत्येक गल्ली आणि बूथची जबाबदारी घेऊन कष्ट मेहनत करून खासदार संजय पाटील यांना जास्तीत जास्त मतदानाने आपल्या प्रभाग क्रमांक अठरा आणि सर्व सांगली शहरातील हॉटेल व्यावसायिक धारकांकडून मतदान मिळावं असे सर्वांनी प्रयत्न करावेत अशी विनंती केली. यावेळी प्राध्यापक बाळासाहेब मोहिते पाटील सर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं संयोजन म-, पश्चिम मध्य मंडल प्रमुख शीतल कर्वे, मध्य मंडल प्रमुख सदानंद चिकोते यांनी केलं. यावेळी सिद्ध तोडकर, समाधान लोंढे, शरद देशमुख, सुनील पवार, पैलवान श्रीधर भागने वस्ताद, पंडित पाटील, उदय बडेकर, पैलवान ग्रुप आणि प्रभागातील नागरिक, हॉटेल व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.